सकाळ मंडळी, कोकणकर SK आपल्या सर्वनगरी कोकणातून, कोकणातली सकाळ. माझ्या घरून निघालो आहे मी. पावस हा आपल्या पावस गावाचा मावळंगे रोड. याच्यातला राम मंदिर आहे, पावस गावातलं राम मंदिर. कोकणकर SK स्वर्गनगरी कोकणातून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, IDवरती नवीन असाल तर फॉलो करा. कोकणकर SK आपल्या स्वर्गनगरी कोकणातून. या कोकणात कोकण आपलं जसा.